या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघता बघता आपण पोचलोय नवरात्रीच्या सातव्या दिवशी. आपण पाहत आहोत नवदुर्गा सिरीज. 6 नवदुर्गांच्या स्टोरीज आपण ऐकल्यात आणि आज आपण पाहणार आहोत आपली आजची सातवी नवदुर्गा कोण आहे. आजची जी नवदुर्गा आहे ना, तिचा संबंध आपल्या मराठा साम्राज्याशी आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ह्यांच्या साम्राज्याशी तिचा संबंध आहे. तर आजची आपली नवदुर्गा कोण आणि तिचा आपल्या मराठा साम्राज्याशी संबंध कसा ते पाहूया. तर आजची आपली सातव्या दिवसाची सातवी नवदुर्गा आहे केळदी चन्नम्मा. केळदी चन्नम्मा ही एक महान योद्धा म्हणून ओळखली जाते आणि तिच्याकडून शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर या केळदी चन्नम्माचा जन्म कोटीपूर येथे सिद्धप्पा शेट्टी यांच्या घराण्यात झाला आणि पुढे तिचा विवाह सोमशेखर नायक यांच्याशी झाला. ह्या राणीने जवळजवळ 25 वर्ष राज्य केलं. 1672 ते 1697 पर्यंत, म्हणजे जवळजवळ 25 वर्ष तिने राज्य केलं. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की हिचा संबंध आपल्या मराठा एम्पायरशी कसा आहे ते बघूया. राजाराम महाराज त्यावेळेला औरंगजेबपासून आपला जीव वाचून लपून इकडे तिकडे फिरत होते, म्हणजे त्यांना आपला जीव वाचवायचा होता. तर ते साधूच्या वेशात एकदा ह्या केळदी चन्नम्माकडे आले आणि त्यांनी तिला सांगितलं की मला आश्रय हवा आहे. तर तिने विचारलं की आपण कोण आणि तुम्हाला आश्रय का हवा आहे, तुमच्यावर काय संकट आलंय? तर त्यांनी आपली खरी ओळख सांगितली की ते म्हणाले की मी साधू नाही आहे, तर मी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र राजाराम आहे. औरंगजेबनी माझा भाऊ संभाजी महाराज ह्यांचा अतिशय क्रूरपणे छळ करून त्यांना मारलं आणि आता तो माझ्या पाठी लागलाय. आता त्याला मला मारायचंय, माझा जीव घ्यायचा आहे आणि त्यासाठी मी कसंबसं वेश बदलून माझा जीव वाचवतोय. मग हिने विचारलं की तू इतर कोणाकडून मदत मागितली का? तो म्हणाला हो, मी काही राजांकडे गेलो आश्रय मागायला, पण औरंगजेबचं सैन्य, त्याची ताकद ह्याला सगळेच घाबरतात आणि त्याला घाबरून मला कुणीही आश्रय द्यायला तयार नाही. तर मला प्लीज तुम्ही आश्रय द्या जेणेकरून मी इथना जीव वाचून सुटू शकेल. तर त्यावेळेला ह्या चन्नम्मांनी स्वतःचा स्वतः निर्णय न घेता थोडं त्या सभेमध्ये थोडी चर्चा केली. तिम्मण्णा नायक, कृष्णाजी असे मंत्री तिथे होते. तर तिने त्यांना विचारलं की आपण काय करूया. तर तिम्मण्णा नायकांनी तिला थोडं वॉर्न केलं की बघा, औरंगजेब याचं मराठा साम्राज्याशी आधीच वैर आहे, त्यात राजाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र, म्हणजे आणखीनच वैर, त्यात औरंगजेबाचं सैन्य, त्याच्या विरोधात जिंकणं जवळजवळ अशक्य. तर बघा तुम्ही काय करता. कृष्णाजींनी विचारलं की बघा तो मदत मागायला आलाय, आपण विचार करून निर्णय घेऊया. मग शेवटी या चन्नम्माने आपल्या वडिलांना विचारलं की आपण काय करूया. तर वडील म्हटले की राजाचं पहिलं कर्तव्य आहे की जे कोणी आपल्याकडे आश्रय मागायला येईल त्याची मदत करायची. अतिथी देवो भव हे तर आपल्या संस्कृतीत आहेच. तर जे कोणी आपल्याकडे मदत मागायला येईल तर त्याला आश्रय देणं हे आपलं कर्तव्य आहे. हा आपला धर्म आपल्याला हेच शिकवतो आणि हे आपल्याला करायलाच पाहिजे. मग ती म्हटली ठीक आहे, वडिलांनी सांगितलंय आपण राजाराम महाराजांना आश्रय द्यायचा. मग आपल्या एक सैनिकाबरोबर तिने राजाराम महाराजांची व्यवस्था आपल्या एक अतिथी भवनामध्ये केली. तितक्यात तिथे एक गुप्तचर, स्पाय असं म्हणूया आपण, एक गुप्तचर एक बातमी घेऊन आला, एक खबर घेऊन आला की आपण राजाराम महाराजांना आश्रय दिलाय, की राजाराम महाराज इकडे आलेत, ही खबर औरंगजेबपर्यंत पोहोचलेली आहे आणि तो आता आपल्या राज्यावर आक्रमण करायला तयार आहे. त्यांनी आपल्यासमोर दोन पर्याय ठेवलेत की एकतर तुम्ही राजाराम महाराजांना आश्रय देऊ नका, आम्हाला सरेंडर करा, म्हणजे पराभव स्वीकारा, नाहीतर लढायला तयार व्हा. आता ह्यांच्याकडे दोन पर्याय होते की राजाराम महाराजांना बाहेर सोडून, म्हणजे त्यांना आश्रय द्यायचा निर्णय कॅन्सल करून पराभव स्वीकारायचा, म्हणजे इनडायरेक्टली पराभव स्वीकारायचा का औरंगजेबशी लढायचं, हे दोन पर्याय त्यांच्यासमोर होते. तर ही चर्चा चालू असताना की आता प्रश्न आहे की लढायचं की मागे हटायचं, तर त्यावेळेला तिचे वडील आणखी एक सल्ला देतात की आता ह्याला ऑलरेडी आपण सांगितलं की आम्ही तुला आश्रय देणार, आता आपला धर्म आहे वाचवायचं, आपण लढायचं. आणि असं म्हणतात की मारणाऱ्यापेक्षा वाचवणारा नेहमी मोठा असतो. तर इथे अशीही चर्चा झाली की आपल्या मातीतल्या आपल्या कन्नड लोकांचा असा धर्म आहे की जे कोणी आपल्याकडे शरण मागायला येतील त्यांचं रक्षण करायचं, ॲट एनी कॉस्ट त्यांचं रक्षण करायचं, हा आमचा ह्या मातीचा धर्म आहे, आमची परंपरा आहे. तर युद्धाची तयारी झाली. हर हर महादेवच्या घोषणा देत सैन्य पुढे निघालं. राणी चन्नम्माने विचारलं, या केळदी चन्नम्माने विचारलं की काही राजे आपल्याला मदत करायला तयार आहेत की नाही. तर तिच्या मंत्री लोकांनी सांगितलं की होय, तुमचं ध्येय आणि तुमची हिंमत पाहून काही राजे आपल्याला मदत करायला तयार आहेत. असं म्हणतात की युद्ध फक्त शक्तीने जिंकलं जात नाही, तर युक्तीही तितकीच महत्त्वाची आहे. ह्या युद्धातही केळदी चन्नम्मांनी हेच केलं. त्यांनी काय केलं, औरंगजेबची सेना शक्तिशाली तर होती, त्यावेळेला भरपूर पाऊस चालू होता, म्हणजे अगदी न थांबता पाऊस पडत होता. तर ह्याचा फायदा घेत त्यांनी काय केलं की अशी परिस्थिती निर्माण केली की जेवण खाणं त्या औरंगजेबच्या सैन्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणजे हीही काळजी त्या आजूबाजूने घेत गेले की जेवण खाण पोहोचणार नाही. तर जेवणच मिळालं नाही तर त्या सैन्यामध्ये शक्ती बळ कसं येणार लढण्यासाठी, ती सेना वीक पडणार. आणि त्यांनी काही पाळलेले हत्ती होते, ट्रेन केलेले हत्ती होते त्यांच्याकडे, ते त्या सैन्याच्या दिशेने सोडले. मग झालं काय, औरंगजेबचं सैन्य जरी शक्तिशाली असलं तरी ह्या दोन कारणांमुळे ते सैन्य आपली शस्त्र टाकून पळून गेलं. म्हणजे केळदी चन्नम्माचा विजय झाला. औरंगजेबसारखा बलाढ्य माणूस म्हणजे त्याला सगळेच घाबरत होते, ह्या औरंगजेबला पण ह्या केळदी चन्नम्मानी एकदाच नाही तर अनेकदा टक्कर दिली. तर ह्या केळदी चन्नम्माच्या स्टोरीमधनं जसं मी सांगितलं की बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. ही राणी कर्नाटकाची, कन्नड भाषेचा तिला अभिमान होताच, कन्नड असल्याचा ह्या लोकांना अभिमान होता, पण त्यावेळेला त्यांनी भाषावाद मध्ये आणला नाही, तर त्यांनी राजाराम महाराजांना आश्रय दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र यांना त्यांनी आश्रय दिला आणि त्यांचा जीव वाचवण्यासाठी ह्या केळदी चन्नम्माची सेना औरंगजेबाशी लढली. म्हणजे आपल्या भाषेचा, आपल्या प्रांताचा, आपल्या मातीचा आपल्याला नेहमी अभिमान असावाच, पण त्याचबरोबर दुसऱ्या प्रांताचा, दुसऱ्या भाषेचाही मान राखावा. ही गोष्ट ह्या स्टोरीतनं खरंच शिकण्यासारखी आहे. परत जे कोणी आपल्याला आश्रय मागायला येतं आपल्याकडे, त्याला नक्की मदत करावी. म्हणजे जितके शक्य असेल, आपल्या आवाक्यात जर असेल ना, तर मदत मागणाऱ्याला नेहमी मदत करावी. आणि एकदा शब्द दिला की आम्ही मदत करणार, तर ती ॲट एनी कॉस्ट मदत करायची, म्हणजे कमिटमेंट. ही गोष्ट पण ह्या राणीकडनं शिकण्यासारखी आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे युद्ध. सगळेच युद्ध शस्त्राने लढली जात नाही, तर युक्ती ही तितकीच महत्त्वाची आहे. म्हणजे केळदी चन्नम्मा ही जितकी अगदी एक्सपर्ट योद्धा होती, तितकीच हुशार पण होती. म्हणजे तितकंच परफेक्ट प्लॅनिंग युद्धाचं वगैरे कसं करायचं हेही ज्ञान तिला होतं. म्हणजे ती एक अतिशय हुशार राणी होती. ह्या राणीचं नाव आज इतर लढवय्या स्त्रियांबरोबर अभिमानाने घेतलं जातं.
ह्या केळदी चन्नम्मांनी 25 वर्षात अनेक युद्ध केली आणि अनेक युद्ध जिंकली पण. त्याचबरोबर तिने पुढे पोर्चुगीजांबरोबर व्यापारी संबंध पण स्थापन केले आणि त्यांना त्यांची प्रार्थना स्थळं बांधायची परमिशन पण दिली. म्हणजे ती किती मोठ्या मनाची राणी होती, किती विचार करून ती पावलं उचलायची. अगदी ह्या राणीचं किती कौतुक करावं तितकं कमीच आहे. तर आजची ही आपली सातवी नवदुर्गा केळदी चन्नम्मा. तर ह्या 7 स्टोरीज जर अजूनही तुम्ही पाहिल्या नसतील ना, तर एक एक करून सगळ्या स्टोरीज नक्की पहा. प्लेलिस्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि ह्या ज्या स्टोरीज आहेत ना, ॲक्च्युली ही स्टोरी आमच्या कर्नाटक सिलेबसमध्ये 6वीच्या कन्नड भाषेच्या पुस्तकात आहे आणि ही स्टोरी पूर्णपणे व्यवस्थित एक्सप्लेन मला केली आमच्या क्लासच्याच टीचर सुजाता मुदगेकर ह्यांनी. ह्यांनी या व्हिडिओसाठी मला भरपूर हेल्प केली. तर जसं मी सांगितलं की ह्या स्टोरीज खरंच पहा, खूप इन्स्पायरिंग आहेत. काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्या देशात किती महान व्यक्ती होऊन गेले ह्याचं नॉलेज आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं अतिशय आवश्यक आहे, खरंच आवश्यक आहे. तुम्हाला जर पुढची पिढी मॉरली स्ट्रॉंग बनवायची असेल तर ह्या स्टोरीज पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी असे व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशा व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा. नवरात्रीचे 7 दिवस झाले, उद्या 8वा दिवस अष्टमी. तर उद्या अष्टमीच्या दिवशीची आपली नवदुर्गा कोण आहे ते पाहण्यासाठी आपण भेटायचं आहे आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.